अकोट तालुक्यातील सावरा येथील महारुद्र हायस्कूलच्या चुकीच्या कामाची चौकशी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी शाळेतील शिक्षक हायस्कूल समोर आमरण उपोषणास बसले आहेत. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार न्यायालयीन पूर्व परवानगी नसताना उपस्थिती प्रमाणपत्रांची मागणी करणे, न्यायालयाची स्थगिती असताना मधुकर दावेदार यांना कार्यमुक्त करणे, शाळेवर रुजू न करणे व उलट परिस्थिती प्रमाणपत्राची मागणी करून वेतन बंद करणे, मानसिक त्रास देणे, हायकोर्ट व वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करणे अशा विविध मागण्यांसाठी सपकाळ यांनी हे उपोषण सुरू केल्याचे सांगण्यात येत आहे. उच्च न्यायालय नागपूर यांचे वेतन बंदबाबत कोणतेही आदेश नसताना मनमानी पद्धतीने शाळा व संस्था बेकायदेशीर कार्य करत आहे. संस्थेच्या या चुकीच्या कामांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा उपोषणकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
अजित नरेंद्र सपकाळ, सहाय्यक शिक्षक, श्री महारुद्र हायस्कूल सावरा या ठिकाणी एक एक दोन हजार एक ते एकोणतीस अकरा दोन हजार अठरापर्यंत कार्यरत होतो. त्यानंतर सहा इयत्ता सहा ते आठवरून तात्पुरत्या स्वरूपात असल्यामुळे मला अतिरिक्त ठरवण्यात आले. संस्थे शाळा व संस्थेने मला अतिरिक्त केले. पुढे कालांतराने शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये मी सुनावणी, त्यावर अतिरिक्त शिक्षक या प्रकरणावर सुनावणी झाली. माझ्यापेक्षा ज्युनियर कर्मचारी असलेला मधुकर दावेदार या हा अतिरिक्त होत असताना सुद्धा त्याला अतिरिक्त केले नाही आणि शाळा संस्थेने मला मुद्दाम अतिरिक्त केले. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी हायकोर्टात उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. उच्च न्यायालयाने या प्रकरणावर लगेच स्टेटस को देऊन मूळ आस्थापना श्री महारुद्र हायस्कूल सावरा येथून जैसे ते पगाराचे आदेश दिले. या पगाराच्या आदेशाचे उल्लंघन करून संस्था वेळो वारंवार मला उपस्थिती प्रमाणपत्र मागत आहे. या कोरोना काळामध्ये सुद्धा उपस्थिती प्रमाणपत्राची मागणी केली, परंतु शिक्षणाधिकारी कार्यालयाने मला एकवीस एक दोन हजार बावीसला मूळ आस्थापना श्री महारुद्र हायस्कूल सावरा येथे जॉईनिंगची ऑर्डर दिली, रुजू होण्याचे आदे आदेश दिले, परंतु महारुद्र हायस्कूल सावरा मुख्याध्यापक व संस्थेने मला रुजू करून घेतले नाही. पुढे न्यायालयीन प्रकरणाच्या सुनावणीच्याद्वारे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी पुन्हा सुनावणी घेतली आणि त्या ठिकाणी सुद्धा मला समायोजना चुकीच्या पद्धतीने समायोजित केले गेले, सम चुकीच्या पद्धतीने मला अतिरिक्त ठरवल्या गेले हे सिद्ध झाले आणि न्यायालय न्यायालयीन प्रकरणाच्या सुनावणीच्या द्वारे त्यांनी निर्णय देऊन सन दोन हजार स सोळा सतरापासून तर दोन हजार वीसपर्यंत हे महारुद्र हायस्कूल सावरा येथे एक ते पाचच्या श्रेणीमध्ये पाचवीवर कार्यरत आहे हे त्यांनी निर्णय दिला आणि हाच निर्णय फायनल जजमेंट हायको हायकोर्टाने फायनल जजमेंट म्हणून हाच निर्णय अंतिम ठरवला आणि दोन ते तीन आठवड्यामध्ये मला महारुद्र हायस्कूल सावरा येथे रुजू होण्याचे आदेश दिले, परंतु संस्थेने तेव्हाही सुद्धा मला रुजू करून घेतले नाही. वेळोवेळी वेळोवेळी मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न शाळा संस्थेने केलेला आहे आणि पुन्हा एस सी प्रकरण असल्याचे कारण सांगून फायनल जजमेंटच्या विरुद्ध शाळा संस्थेने माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरण दाखल केले आणि खोटे प्रकरण खोटे कारण सांगून, एस सीचे खोटे कारण सांगून त्यांनी त्यावर स्टे मिळवला. पर त्यामध्ये पार्टीमध्ये शिक्षणाधिकारी माध्यमिक मधुकर दावेदार आणि मी स्वतः असे तीन पार्टी करण्यात आले होते. असे असताना सुद्धा स्टे प्रकरणाला स्टे असताना सुद्धा मधुकर दावेदार यांना महारुद्र हायस्कूल सावरा यांनी कार्यमुक्त केलेले आहे. हे न्यायालयीन अवमान या ठिकाणी झालेला आहे. आणि असे असताना सुद्धा मला उपस्थिती प्रमाणपत्र या सादर केले नाही, पंधरा दिवसामध्ये सादर केले नाही तर माझा वेतन बंद करण्यात येईल आणि संयुक्त खात्यामध्ये पगार टाकण्यात येईल अशी मला धमकीपत्र देऊन धमकीपत्र देण्यात आले. त्यामुळे मला नाईलाजाने आमरण उपोषणाचा आमरण उपोषणासाठी महारुद्र हायस्कूल समोर बसावे लागत आहे. यामध्ये विद्यार्थी व गावकऱ्यांचं प्रचंड नुकसान शाळा करत आहे. मागासवर्गीय कक्षाची एस सी कारणासाठी कोणतीही परवानगी शाळा संस्थेने घेतली नाही आणि म मधुकर दावेदार यांचे एस सीचे कारण या ठिकाणी सांगण्यात आले. मधुकर दावेदार हे शिक्षक माझ्या जागेवर बसवण्यात आले. अठरा पाच दोन हजार सोळाच्या ठरावानुसार शाळा समितीच्या ठरावाच्या नुसार एक ते पाचच्या श्रेणी श्रेणीमध्ये मला पुन्हा घेण्यात यावे असं ठरलं होतं, परंतु अठरा पाच दोन हजार सोळाच्या ठरावाचे उल्लंघन स्वतःच्याच ठरावाचे उल्लंघन शाळा संस्थेने केलेले आहे. आणि एकोणीस सहा दोन हजार तेवीसचा फायनल जजमेंट न्यायालयीन निर्णयाचे सुद्धा उल्लंघन केलेले आहे. न्यायालयीन ज जजमेंटनुसार मला त्या ठिकाणी रुजू करून घेण्यात यावे ही माझी मागणी आहे.